मित्रांनो नमस्कार. 20 जून संध्याकाळचे 6 वाजत आहेत. आठवड्याभरापासून मान्सून हा रखडलेल्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळालेला आहे, परंतु येत्या काळामध्ये म्हणजेच दिनांक 21 ते 22 जून नंतर राज्यातील संपूर्ण परिसरामध्ये मान्सून हा व्याप्ती करणार आहे. बहुतांश भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये सरी स्वरूपाचा पाऊस आपल्याला राज्यातील बहुतांश परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. भाग बदलत हा पाऊस आपल्याला 21 जून नंतर बघायला मिळणार आहे. 21 जून नंतर राज्यातील बहुतांश परिसर हा मान्सून व्यापणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुद्धा 21 ते 22 जून नंतर बघायला मिळेल. परंतु तरीसुद्धा या ठिकाणी काही परिसर जर आपण वगळला म्हणजेच जसे की मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर, पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच सोलापूर, पंढरपूर, लातूर, नांदेड, वाघला या दरम्यानच्या परिसराचा जो परिसर आहे या भागामध्ये अद्यापही म्हणजेच 21 तारखेच्या नंतर सुद्धा जोरदार पावसाचे वातावरण निर्माण होणार नाही. म्हणजेच या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजच आपल्याला 21 ते 22 जून नंतर बघायला मिळणार आहे. परंतु इतर भागामध्ये जसे की विदर्भाचा आसपासचा संपूर्ण जेवढा पण परिसर आहे, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, त्यानंतर अकोला, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा याच्या आसपासच्या परिसरामध्ये तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल 21 जून नंतर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत स्वरूपामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर परिसरामध्ये सुद्धा अहिल्यानगरपासून उत्तरेकडे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या परिसरामध्ये सुद्धा भाग बदलत स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस किंवा सर्वदूर पावसाचे प्रमाण सारखे राहणार नाही. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज तर काही परिसरामध्ये हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील. या ठिकाणी 21 तारखेनंतरच म्हणजेच 21 किंवा 22 तारखेनंतरच हा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. अद्यापही कुठेही जोरदार पावसाचा अंदाज किंवा 22 जूनपर्यंत कुठेही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार नाही. जर आपण कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राचा भाग सोडला, सोबतच राज्याचा उत्तरेकडचा परिसर जर सोडला तर कुठेही जोरदार पावसाचा अंदाज 22 जूनपर्यंत बघायला मिळत नाही आहे. आणि यातही जो विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा किंवा एकंदरीतच राज्याचा उत्तरेकडचा जो परिसर आहे, नागपूरपासून अकोला, जळगाव, नाशिकपर्यंतच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हा अंदाज 22 तारखेपर्यंतचा आणि त्यानंतर मान्सून हा संपूर्ण राज्यामध्ये जोर पकडणार आहे. म्हणजेच जो आठवडाभरापासून रखडलेला मान्सून होता याच्या मागचे कारण असे होते की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी मध्य प्रदेशच्या आसपासच्या परिसरामध्ये आणि महाराष्ट्राच्या उत्तर सीमेच्या दरम्यान तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते आणि याचमुळे बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा राज्याच्या उत्तर भागामध्ये होताना आपल्याला बघायला मिळत होता आणि याचमुळे राज्यातील उत्तरेकडचा परिसर वगळता कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळालेला नव्हता. परंतु आता हीच जी प्रणाली आहे म्हणजेच कमी दाब क्षेत्राची प्रणाली उत्तर पूर्व दिशेने सरकत चाललेली आहे आणि याचाच प्रभाव राज्यावरती कमी होत चाललेला आहे आणि याचमुळे 22 किंवा 21 तारखेच्या नंतरच राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे, अकोला, नागपूर, नांदेड, वाघला, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर हा जेवढा पण परिसर आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये विदर्भ संपूर्ण परिसर आणि सोबतच पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिक आहे, सोलापूर नाही कोल्हापूर आहे, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गचा संपूर्ण परिसर, चिपळूण हा जेवढा पण किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा अंदाज किंवा पावसाचा जोर राहील. परंतु अद्यापही म्हणजेच 21 किंवा 22 तारखेच्या नंतर सुद्धा लातूर, बिदार, सोलापूर, अकलूज, सांगली या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचे वातावरण किंवा जसे म्हणावं तसे पावसाचे वातावरण निर्माण होणार नाही. या भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला भाग बदलत स्वरूपामध्ये बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण राज्यातला येणाऱ्या काळामध्ये हवामानाचा अंदाज कसा राहील ही संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर आता बघूया आपण आज दिनांक 20 जून रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कसा असणार आहे. तर यामध्ये तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती कुठल्याही स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त किंवा ढगाळ वातावरणाची परिस्थिती आपल्याला बघायला मिळत नाही आहे. परंतु किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. सोबतच नागपूर, नांदेड, वाघला, त्यानंतर अकोला, अमरावती या परिसरामध्ये सुद्धा काही प्रमाणात हलक्या पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तर सविस्तर बघूया. यामध्ये नाशिक आहे, मुंबई आहे, जळगाव, अकोला, नांदेड, वाघला, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर हा जेवढा पण परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आज दिनांक 20 जूनच्या दरम्यान बघायला मिळेल. नांदेड वाघल्याच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पूर्वेकडे म्हणजेच विदर्भ आणि मराठवाड्यात जर बघायचं झालं तर शेगाव, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा संपूर्ण, त्यानंतर कापसी, गोंदिया, भंडारा या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह भाग बदलत आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहणार आहे. वाऱ्यासह हा पाऊस राहणार आहे. सोबतच लातूर, बिदार, सोलापूर, अकलूज आणि पंढरपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणच आपल्याला बघायला मिळेल. कुठेही पावसाचा अंदाज किंवा जोरदार किंवा मध्यम पावसाचा अंदाज कुठेही बघायला मिळणार नाही. हलक्या पावसाच्या सरी आपल्याला वाऱ्यासह बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो, हा होता दिनांक 20 जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.